माझ्या लग्नाला अवघे 2 आठवडेच झाले होते आणि सूरजला सरकारी नोकरीमुळे पुन्हा शहरात परतावं लागलं. मी पहिल्यांदाच सासरच्या गावात मामामामींच्या घरी आले होते. एकटं पडलेलं मन आणि त्यातच नव्या नात्यांमध्ये रुजण्याचा प्रयत्न. मामी दिवसभर देवधर्म आणि कीर्तनात रमून जायच्या आणि मी घरात एकटीच असायचे. कधी सूरजची आठवण यायची, तर कधी माझं मन शहरात परत जायला आसुसलेलं असायचं. माझा एकटेपणा दूर झाला तो मामाजींच्या बोलण्यामुळे. ते वयस्कर असले तरी त्यांच्या चेहऱ्यावर एक शांत आणि गूढ उदासी होती, जी मला नेहमीच आकर्षित करायची. त्यांच्यासोबत चहा पिताना आणि गप्पा मारताना मला एक हक्काचा आधार मिळत होता. एका दुपारी अचानक हवामान बदललं, जोरदार वादळ सुरू झालं आणि वीज गेली. संपूर्ण घर अंधारात बुडालं. मी माझ्या खोलीत एकटी असताना दरवाजावर हळूच थाप पडली. सूरजची बायको. घाबरू नकोस, मी आहे मामाजी. त्यांनी लालटेन आणली होती. त्यांच्या चेहऱ्यावरची आपुलकी पाहून मला खूप बरं वाटलं. Thanks मामा. खरंच खूप भीती वाटली होती, मी म्हणाले. बाहेर वादळासारखं आहे. हवीस तर थोडा वेळ इथेच बसतो, ते म्हणाले आणि खुर्चीवर बसले. त्या लालटेनच्या प्रकाशात त्यांचा चेहरा वेगळाच दिसत होता. तुला एकटं वाटतं का इथे? त्यांनी अचानक विचारलं. कधी कधी. पण तुम्ही आणि मामी आहात ना, मी उत्तर दिलं. हो. पण कधी कधी लोक जवळ असूनही माणूस एकटा असतो. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच भावना होती, जी मला अस्वस्थ करत होती. तो जोरजोरात हलवत होता आणि मी थांबवण्याचा प्रयत्न करत होते. मीही एकटा झालोय. पण तुझ्याशी बोलून खूप हलकं वाटतंय, ते म्हणाले. मी काहीच बोलू शकले नाही. त्यांच्या शब्दांमध्ये एक ओळखीचं दुःख जाणवत होतं. कधी वाटत नाही का की नात्यांचं बंधन भावनांना अडवू नये? त्यांचा शांत आवाज माझ्या हृदयाला भिडला. माझं मन गोंधळून गेलं. त्याच क्षणी दरवाजावर जोरात धडधड झाली. मामी उभ्या होत्या. त्यांच्या डोळ्यात राग नव्हता, पण एक तीव्र वेदना दिसत होती. तुम्ही अजून इथे? त्यांचा आवाज शांत होता, पण त्यातला तणाव जाणवत होता. अंधार होता, म्हणून लालटेन द्यायला आलो होतो, मामाजींनी उत्तर दिलं. मामींनी माझ्याकडे पाहिलं आणि न बोलता निघून गेल्या.
त्या रात्रीनंतर सगळं काही बदललं. मामी मला टाळू लागल्या, मामाजी शांत झाले आणि माझं मन विचारांच्या वादळात अडकलं. एके दिवशी मामींनी मला जवळ बसवून घेतलं. सूरज तुझं खूप प्रेम करतो, नाही? मी हो म्हटलं. मग स्वतःलाच विचार कर. तू इथे एक सून आहेस की भावना शोधणारी व्यक्ती? त्यांच्या डोळ्यांतील वेदना स्पष्ट दिसत होती. मीही कधीतरी याच परिस्थितीतून गेले आहे. पण प्रत्येक वेळी भावना पवित्र नसतात. कधी त्या फक्त एकटेपणाची सावली असतात. त्या रात्री खिडकीतून मी बाहेर पाहत होते. वादळ शांत झालं होतं, पण माझ्या मनातील वादळ अजूनही सुरू होतं. मी मोबाईल घेतला आणि सूरजला मेसेज केला. लवकर येशील का ग? मला तुझी खूप गरज आहे. त्या अंधारातील सावली मिटली होती, पण एक शिकवण मागे ठेवून गेली होती की नात्यांच्या सीमारेषा पार करायच्या असतात, पण स्वतःला हरवून नव्हे तर शोधून.